तर याबाबत तात्काळ कारवाई व्हावी ही विनंती.
ती वेळ भेटावी. संपला.
त्याच्याबाबतची वेळ मिळावी ही विनंती.
संपला विषय. एवढं
नाही तर या ठिकाणी आम्हाला काम करणं कठीण होईल असं जरा भीती दाखवा.
तर आहेच.
ते आमच्या दारात येऊ
परिस्थिती नाही नाही, परिस्थिती हाताच्या बाहेर जाण्याची शक्यता आहे. जरा ह्या लेकरावाच्या, तुमचे लेकर आहेत ना हे?
नाही, नक्की नक्कीच आमच्या बरोबरचेच आहे, आम्हीच त्यांच्या बरोबर काम केलेले आहे.
नाही नाही, तुमचे लेकर आहेत, तुमच्या डिपार्टमेंटचे लेकर आहेत हे.
आमच्या ऑफिसला काही काम केलंय.
जरा थोडं एक दोन पॉइंट जास्त लिहा.
पाठवतो लगेच.
या.
तेवढीच आहे, फक्त सगळ्यांना विनंती एवढीच आहे बाबांनो, प्रत्येकाने आपण आपल्या तब्येतीची काळजी घ्या. हे बघा, शासन स्तरावर निर्णय होईल, जो काही होईल तो तुमच्यापर्यंत पोहोचेल, नक्की पोहोचेल. तुमचे बोलणं, मागण्या या सरांनी सांगितलं, या सरांनी सांगितलं, आम्ही शासन स्तरापर्यंत पोहोचवण्याचं काम करतोय. पुन्हा आज परत आणखीन एक पत्र पुन्हा पाठवतो.
तुम्ही कळवलेलं नाही, आता कळवा.
कळवा.
2 पॉईंट शिल्लक लिहा.
तुम्हाला 6 दिवसापर्यंत तुम्हाला उपायुक्ताला पत्र 2 बोटाचं लिहिता आलेलं नाही. मी उपायुक्तांना आता आयुक्तांना बोललोय, तुमचं 2 बोटाचं पत्र तिथे पोचलेलं नाही. आनंद माळी सरांना मी चेक करायला लावलं, खंदारे सरांना चेक करायला लावलं, एक मिनिट, लवराज माळी सरांना मी बोललो. इतका असंवेदनशीलता उपयोग नाही सर.
लगेच पाठवू आम्ही एक
कुठला बी थोडा तरी मानवता असली पाहिजे. तुमच्या दारात हे उपोषण करतायत, तुमच्या विभागाचा प्रयत्न करायची जबाबदारी नाही. 6व्या दिवशी कोऱ्या हाताने आलात.
आपल्याला माहीत कोऱ्या हाताने नाही, आम्ही पत्रव्यवहार केला आहे. आता पण त्यांना तेच विनंती करायला लागलोय.
अहो तुम्ही केलेलं 2 बोटाचं दाखवा हो, 2 वळीचं, 2 वळीचं पत्र दाखवा, नंतर केले तर दाखवा.
हे पहा,
बोलवा ऋषी साहेबाला, उपायुक्त सहाय्यक आयुक्ताला बोलवा.
आमच्या ठीक आहे ना, त्यांच्या मार्फत गेलं होतं, आम्ही आमच्या मार्फत पाठवतो.
अहो तुमच्या मार्फत द्यायला पाहिजे.
आता लगेच पाठवतो.
तुम्ही बॉस आहात का ते बॉस आहेत तुमचे?
ठीक आहे, लगेच. ठीक आहे, ठीक आहे ना, पाठवतो आम्ही. ठीक आहे, तुमचं म्हणणं आलं लक्षात, नक्की पाठवतो. बस
असे कसे सिनियर अधिकारी आहात सर तुम्ही?
पाठवतो ना. हे बा,
मला तुम्हाला हे बोलायला आवडत नाही बघा.
ठीक आहे, करतो.
तुमची इज्जत काढावं इतका मी मोठा नाही, पण तुम्ही तुमची इज्जत निघावं इतकं कमीपणा वागू नका ना.
ठीक आहे ना, पाठवू ना.
एक तासात तुमचं मला आम्हाला एक लेटर आलं पाहिजे.
येस येस, आम्ही सांगतो आता, लगेच पाठवतो.
गेले का ते वैद्यकीय पथकावाले?
पळूनच गेले काय.
बदमाश.